नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र.
20 जून रोजी भरतीसाठी मुलाखती घेतल्या, परंतु अगोदरच घोडेबाजार करून मुलाखतीचा फार्स केला. 30 लाख प्रत्येकी घेतले. सोलापूर येथे विद्यापीठात तक्रार केली, त्याची दखल घेतली गेली नाही. 20 जून रोजी मुलाखती घेण्यावरून वाद झाला. कोणी घ्यायची मुलाखत यावरून वादाला सुरुवात झाली, तेव्हा अध्यक्ष बदलल्याचे लक्षात आले. रिसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव राहुल शहा यांच्या चौकशीची फिर्याद दाखल झाली. 171 मुलाखतीसाठी आली होती, त्यापैकी 6 जणांची निवड केली. हा सावळा गोंधळ थांबवावा अशी मागणी केली. संस्था अस्तित्वात नसताना कमिटी मागवली. अधिकार नसताना प्रभारी प्राचार्य होते. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती येते, त्यातील 25 ते 30 लाख रुपये इतरत्र वापरले. चर्चा होताच रक्कम भरली. अशा प्रकारे सावळा गोंधळ सुरू आहे. या सर्व बाबी पाहता शासनाची फसवणूक आहे. या सर्व बाबींना वाचा फोडण्यासाठी पत्रकार परिषद घेतली असल्याचे ॲडव्होकेट जोशी यांनी सांगितले. 33 सभासद असून एकही बैठक न घेता सह्या झाल्या कशा? सभासदांना माहितीही नाही. त्यांनी तक्रारी केल्या. मयत सभासदांच्या सह्या केल्या आहेत. सदर पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट रमेश जोशी, डॉ. अशोक सुरवसे, ॲडव्होकेट भारत पवार, युवराज कलुबर्मे उपस्थित होते.
तुम्ही अंगठा करा, मी करतो. नमस्कार, मी ॲडव्होकेट रमेश जोशी, मंगळवेढा. मंगळवेढा येथे श्री संत दामाजी महाविद्यालय ज्या संस्थेमार्फत चालवलं जातं ती श्री विद्याविकास मंडळ मंगळवेढा या संस्थेचा मी सचिव आहे. आमच्या कॉलेजमध्ये 20 जूनला शिक्षक नोकर भरती संदर्भात मुलाखती होत्या. त्यावेळेला घोडेबाजार करून अगोदर कोणाला घ्यायचं ठरवून त्या नियुक्त्या होणार होत्या कळल्यावर मी लेखी तक्रार 31 मे रोजी अगोदर महिनाभर केलेली असताना देखील त्याच लोकांना जर नियुक्त्या मिळत असतील तर नक्कीच घोडेबाजार झालेला आहे असं समजायला काही हरकत नाही. आणि त्या नियुक्त्या झाल्याच्या वेळेला मला त्या दिवशी कळलं की संस्थेचे अध्यक्षसुद्धा बदलले गेले आहेत. आमचा समज असा होता की अजित शहा हे आपले अध्यक्ष आहेत, पण त्या दिवशी लक्षात आलं की शुभदा शहा यांना अध्यक्ष केलेलं आहे अशा स्वरूपाचा एक कागद चेंज रिपोर्ट बघायला मिळाला. आणि त्यानंतर चेंज रिपोर्ट सही शिक्क्याची नक्कल आणून सह्या तपासून नंतर मी रितसर त्या रिपोर्टसह पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. त्यामुळं 4 लोकांच्यावरती फिर्याद दाखल आहे. बरेचसे 3 फरारी आहेत, अजून एक जणांचा फक्त हायकोर्टात जामीन झालेला आहे. हा एक विषय झाला. आणि दुसरा विषय असा की मीटिंग न होता अध्यक्षाची निवड झालेली आहे आणि 29/8/21 रोजी कोणत्याही प्रकारची मीटिंग न होता जनरल मीटिंग झाली असं दाखवून आमच्या सगळ्या कार्यकारिणीच्यासुद्धा आणि संस्था सभासदांच्यासुद्धा जे 34 हयात आहेत सभासद त्यांचासुद्धा सगळ्यांच्या सह्या खोट्या करून ती कागदपत्र बनावट तयार करून चॅरिटी कमिशनर, संस्था, सभासद, शासन आमच्या सगळ्यांची फसवणूक केली आहे अशा स्वरूपाचे माझं त्यांच्याविरुद्ध तक्रार आहे. आणि आमचे जे प्राचार्य आहेत त्यांची प्रोफेसरशिप ही देखील बनावट आहे अशा स्वरूपाची मी तक्रार केलेली आहे. तर त्या प्रोफेसरशिप देताना प्रभारी प्राचार्यांना कमिटी बोलवता येत नाही, संस्था प्रतिनिधी उपस्थित पाहिजे. संस्था प्रतिनिधी नसताना तरी प्रभारी प्राचार्यांनी बोलवलेल्या कमिटीने त्यांना शिफारस करून प्रोफेसरशिप प्रदान केलेली आहे. रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट येऊन 2010 सालापासून प्रोफेसरशिपचा पगार घेत आहेत ते, आणि कोणत्याही प्रकारचा अधिकार पोचत नसताना प्रोफेसरशिप त्यांना दिल्यामुळं त्यांनी शासनाचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान केलेलं आहे. प्रोफेसर असताना प्राचार्याचं काम करतायत हे देखील एक वेगळं नुकसान आहे. आणि मागासवर्गीय विद्यार्थी शिष्यवृत्ती जी आहे त्यातली रक्कम प्राचार्य पवार सर यांनी काढून वापरल्याबद्दल मी तक्रार केल्यानंतर विद्यापीठाच्या कमिटीने येऊन चौकशी केली असता 26 लाख रुपये पवार सर यांनी माघारी खात्याला भरल्याचं निष्पन्न झाल्याचं त्यांनी स्वतः नमूद केलेलं आहे. त्यामुळे मग 26 लाख रुपये त्यांनी जर भरले असतील तर कधी काढले आणि कुणी काढले हा विषय तसाच राहतो. त्यामुळे 26 लाख रुपयाच्या फ्रॉडबद्दल संबंधितावरती फौजदारी गुन्हा दाखल होणं काळाची गरज आहे. त्याशिवाय शैक्षणिक क्षेत्र स्वच्छ होणार नाही. धन्यवाद. की आमच्या संस्थेच्या अध्यक्षा शुभदा शहा, उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील, सचिव किसन गवळी आणि या सगळ्यांचा सूत्रधार म्हणून राहुल शहा हे अध्यक्षांचे चिरंजीव आहेत. ते स्वतःला संस्थेचं समन्वयक असं म्हणून घेतात की ज्यांचा संस्थेचा काही संबंध नसताना सुद्धा ते ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करतात आणि ते संस्था सभासद नसताना सुद्धा त्यांनी चेंज रिपोर्ट खोटा बनवला आहे, त्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. आणखीन संस्था सभासदसुद्धा वाढवतानासुद्धा स्वतःच्या समाजाचे, तालुक्याच्या बाहेरचे जैन समाजाचे त्यांनी सभासद वाढवले, त्यामुळे सगळं गाव चिडलेलं आहे आणि गावामध्ये खूप चांगल्या तीव्र प्रतिक्रिया आहेत त्यांच्याबद्दल की हे खोटं करायला त्यांनी नको होतं. जामीन फक्त राहुल शहा या एकट्यानं हायकोर्टातून ॲड इंटरिम दिलेला आहे, ते सुद्धा 4 जानेवारीपर्यंत आहे. तो सुद्धा कदाचित आता पोलीस तपासानंतर काय निष्पन्न होईल ते पाहू, कारण थोडंसं अन्यायकारक झालेलं आहे माझ्यावरती. कारण जसं आरोपीची बाजू विचारून घेतली हायकोर्टाने तसं मूळ फिर्यादीवर सुद्धा अन्याय होऊ नये हे सुद्धा हायकोर्टाने बघायला पाहिजे असं मला वाटतं. या ठिकाणी आमचा लढा तीन फरारमध्ये शुभदा शहा अध्यक्ष, उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील आणि सचिव किसन गवळी हे तिघजण फरारी आहेत. 2 महिने होऊन गेले. 13 ऑक्टोबरपासून आज अखेर फरारी आहेत. आजच त्यांची दुपारनं पंढरपूरच्या कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनाची तारीख आहे. धन्यवाद.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.